औरंगाबाद महापालिकेमध्ये खासदार जलील यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावरून वाद झाला. शिवसेनेच्या महापौर नंदू घोडिले यांनी प्रस्तावाला विरोध केला. पाणी पुरवठ्यावरूनही गोंधळ झाला. पालिकेतील राजदंड पळवण्याचाही प्रयत्न करण्यात आला. सुरुवात झाली ती खासदार जलील यांच्या अभिनंदन प्रस्तावावरून वादाला आणि त्यानंतर पाण्यावरूनही प्रश्न पेटला. इतका पेटला की सभागृहामध्ये पालिकेतला राजदंड पळवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला.
हॅलो
औरंगाबाद महापालिकेतली ही दृश्य आहेत.
हॅलो, अरे काय आदित्य ठाकरेचे बर्थडे घेऊन बसले, अरे इथे एवढा धिंगाणा चालला, लाईव्ह दिलेला आहे.
ही थेट दृश्य आपण बघतोय. औरंगाबाद महापालिकेतली ही थेट दृश्य आहेत. गोंधळ सुरू झालेला आहे सगळा नगरसेवकांचा. सगळे खालीच आपल्या जागा सोडून सगळे खाली ठाण मांडून बसलेले आहेत आणि निषेध नोंदवत आहेत झालेल्या सगळ्या प्रकाराचा. शिवसेनेचे महापौर नंदू घोडिलेंनी प्रस्तावाला विरोध केला आणि त्यानंतर विरोधक सगळे एकवटलेले बघायला मिळत आहेत. या महिला सगळ्या एका बाजूला जमा झालेल्या आहेत.
हॅलो, हा हा बोल पटकन घे.
औरंगाबाद महापालिकेमध्ये खासदार जलील यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावरून वाद झाला. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या संपर्कात आहेत. सिद्धार्थ, ही थेट दृश्य आपल्या प्रेक्षकांपर्यंत तू पोहोचवतोयस, पण नेमकं घडतंय काय? सगळे नगरसेवक खाली ठाण मांडून बसलेले बघायला मिळतात.
एकंदरीतच या ठिकाणी मोठा वाद निर्माण वाद निर्माण झालेला आहे आणि मी तुम्हाला थेट दाखवतो. या ठिकाणी एम I एमचे सदस्य पूर्ण ज्या हौदामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. मुद्दा सहज आणि साधा आहे. नवनिर्वाचित खासदार इम्तियाज जलील यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव स्वीकारला नाही, फेटाळला गेला म्हणून इम्तियाज जलीलच्या जे सदस्य आहेत एम I एमचे त्यांनी या ठिकाणी ठाण मांडलेलं आहे आणि आता या ठिकाणी पोलीस बोलवण्यात आलेले आहे. गेल्या अनेक जवळपास दोन तासापासून हा पूर्णच्या पूर्ण गोंधळ महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आहे. राजदंड पळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि महापौरांनी वातावरण शांत होत नाही हे दिसतात. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्तही पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मागितलेला आहे आणि महापौरांनी जो आहे या ठिकाणी पोलिसांना पत्र दिलेलं आहे. सदस्य शांत होत नसतील तर बळाचा वापर करण्याचा अधिकार पोलिसांनी सभागृहात महापौरांनी दिलेला आहे आणि एकंदरीतच वातावरण अत्यंत गंभीर या ठिकाणी झालेलं आहे. एम I am आणि शिवसेना एकमेकांसमोर घोषणा देत आहेत, जय शिवाजी जय शिवाजीच्या घोषणा या ठिकाणी होत आहेत.
सिद्धार्थ, महिला सुद्धा आक्रमक झालेले दिसत आहेत, महिला सुद्धा घोषणाबाजी करतायत.
एकंदरीतच वातावरण दोन तास झाला कसल्याही पद्धतीनं शांत होण्याची शक्यता.
नेमका काय प्रकार घडला, कुणी विरोध केला, हे सगळे जे खाली बसलेले आहेत ते कुठल्या पक्षाचे आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे?
सुवर्णा, खाली बसलेल्या हौदामध्ये हे सगळे सदस्य एम I एमचे आहेत आणि ज्या महिला घोषणा देत आहेत त्या शिवसेनेच्या सदस्य आहेत. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध एम I एमचे सदस्य अशा पद्धतीच्या घोषणा या ठिकाणी आहेत. पोलिसांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. पोलीस बळाचा वापर करून जे आहे या ठिकाणी सदस्यांना जो आहे उचलण्याचा प्रयत्न करतायत. साधा प्रश्न आहे, इम्तियाज जलील हे एम I एमचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला, मात्र त्या प्रस्तावाला नंदू घोडेले महापौर शिवसेनेचे यांनी विरोध केला. त्यामुळं जे आहे हे वातावरण या ठिकाणी बिघडलेलं आहे आणि आक्रमक एम I एमच्या सदस्यांपैकी पाच ते सहा सदस्यांना जे आहे महापौरांनी एका दिवसासाठी निलंबित केलेलं आहे. या ठिकाणी आता वेगवेगळ्या घोषणा, मोदीची घोषणा या ठिकाणी दिली जाते, शिवाजी महाराजांच्या बद्दलच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जातात. एकंदरीतच वातावरण गंभीर आणि आक्रमक झालेलं आहे. त्यामुळेच महापौरांनी पोलिसांना महापौरांनी पोलिसांना या ठिकाणी बोललेले, डी वाय एस पी आणि पी I या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि वातावरण पेट पेटण्याची शक्यता आहे, कारण सभागृहाच्या बाहेरही मोठ्या प्रमाणात जे आहेत आपापल्या पक्षाचे समर्थक या ठिकाणी येत आहेत आणि महानगरपालिकेमधलं वातावरण जवळपास दोन ते चार तास झालं हे अत्यंत आक्रमक आणि स्फोटक झालेलं आहे. एम I एमचे सदस्य जे आहेत इम्तियाज जलील यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव स्वीकारल्याशिवाय या ठिकाणाहून उठणार नाहीत अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि शिवसेनेचे महापौर नंदू घोडेले यांनीही आपली भूमिका अशी केलेली आहे की महापौर अभिनंदनाचा प्रस्ताव स्वीकारणार नाहीत, तो नंतर बघितला जाईल, मात्र कसल्याही पद्धतीचा समझोता या ठिकाणी होताना दिसत नाही. आणि पाच ते सहा सदस्यांना जे आहे निलंबित केल्यामुळे एम I एमचे सदस्य आणखी जे आहेत आणखी जे आहे ते आक्रमक झालेले आहेत.
आक्रमक झालेले आहेत. सिद्धार्थ, आपण आपल्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही दृश्य दाखवूया.
आता शिवसेना भाजप एकत्रित आणि एम I am.
औरंगाबाद महापालिकेतली ही दृश्य आहेत. जवळजवळ दोन ते अडीच तासापासून हा सगळा गोंधळ महापालिकेच्या सभागृहामध्ये सुरू आहे. एम I am विरुद्ध शिवसेना असं चित्र औरंगाबादच्या महापालिकेमध्ये निर्माण झालेलं आहे. विषय असा की औरंगाबाद महापालिकेमध्ये खासदार जलील यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एम I am कडून ठेवला गेला, मात्र महापौर नंदू घोडिले शिवसेनेचे ज्यांनी या प्रस्तावाला विरोध केला, तिथेच ठिणगी पेटली, तिथेच एम I एमच्या नगरसेवकांनी सगळा गदारोळ केला, राजदंड पळवण्याचा प्रयत्न केला. आता खाली बसून घोषणाबाजी सुरू आहे. सगळ्यात आधी अभिनंदनाचा प्रस्ताव स्वीकारा अशी मागणी एम I एमच्या सभासदांकडून केली जाते, नगरसेवकांकडून केली जाते. मात्र काही सभासदांना निलंबित सुद्धा केलं गेलंय, म्हणून सुद्धा हे वातावरण पेटलेलं आहे. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आत्ता या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. घोषणाबाजी खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पुन्हा एकदा वातावरणाविषयी काय सांगाल सिद्धार्थ?
सुवर्ण, आपण बघतोय या ठिकाणी आता घोषणा घोषणा एकमेकांच्या विरोधात दिल्या जातात. यामध्ये आता सभागृहात स्पष्ट वातावरण असा, एम I एमचे सदस्य विरुद्ध भाजपा शिवसेनेचे सदस्य अशा पद्धतीचा संघर्ष या ठिकाणी आपण बघू शकतो. खाली बसलेले जे आहेत सगळे सदस्य एम I एमचे आहेत आणि उभा राहून ज्या घोषणा देतात त्या महिला आणि पुरुष सेना भाजपचे सदस्य आहेत.
सिद्धार्थ, कोणीच मागे हटायला दिसत नाहीये, मागे हटायला तयार नाही अशी परिस्थिती दिसते.
सेना भाजपची या ठिकाणी युती आहे.
पोलीस सुद्धा दृश्यांमध्ये दिसतायत पण काही करू शकत नाहीयेत असंच चित्र आहे.
निश्चित सुवर्ण, पोलिसांना महापौरांनी या ठिकाणी सदस्यांना ताब्यात घेण्याचं पत्र दिल्याचं महापौरांनी सांगितलेलं आहे. मात्र पोलीसही थोडीशी कुठंशी जी आहे गोंधळाच्या गोंधळामध्ये दिसते, कारण सदस्यांना हटवण्यासाठीच्या सूचना ज्या आहेत महापौरांनी पोलिसांना दिल्यात. मात्र पोलीस बळाचा वापर करताना या ठिकाणी थोडंसं धजावते असं वाटतंय, कारण महापौरांनी जे आहे त्यांना सांगितलेलं आहे की या ठिकाणाहून सगळ्या सदस्यांना, गोंधळ घालणाऱ्या सदस्यांना हटवलं जावं. मात्र पोलीस या ठिकाणी हिंमत करताना दिसत नाही. आपण या ठिकाणी बघतोय की महापौर पोलिसांशी बोलतायत आणि पोलिसांना या ठिकाणी बळाचा वापर करून सर्व सदस्यांना बाहेर काढण्याचा पत्र या ठिकाणी करताय. मात्र कसल्याही पद्धतीच्या बळाचा वापर महापौरांच्या आदेशाचा सुद्धा या ठिकाणी केला जात नाही आणि महापौर काय बोलतात ते बघूया आपण.
एक क्षुल्लक विषय काढून हे चला.
काय म्हण काय संद काय सांगणार आहात तुम्ही? काय हे सगळं काय सुरू आहे? महापौर साहेब, काय सुरू आहे हे सगळं? तुम्ही काय सांगणार आहात?
नाही, मी सांगतो, तिकडे केबिनमध्ये येऊन सांगतो. चला.
महापौर या ठिकाणी बोलायला तयार नाहीत, पोलीस बळाचा वापर करायला तयार नाही, महापौरांचा आदेश.
सिद्धार्थ नंतर बोलतो असं महापौर म्हणतायत, मात्र बोलायला सुरुवात ते करत होते. त्यांचं असं म्हणणं होतं की एखाद्या क्षुल्लक कारणावरून बघा हा सगळा काय प्रकार घडतोय. बोलता बोलता ते थांबले. मात्र ही दृश्य आपण औरंगाबाद महापालिकेतली बघतो आहोत आणि जसं आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्याला सांगतायत, जवळजवळ दोन तासांपासून हा सगळा प्रकार सुरू आहे. एम I एमचे सगळे नगरसेवक हे ठाण मांडून बसलेले आहेत. खाली हाय हायच्या घोषणा दिल्या जात आहेत. प्रस्ताव जलील यांच्या अभिनंदनाचा होता, ते खासदार झाले त्यानंतरचा जलील यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला जाणार होता, मात्र त्याला महापौर नंदू घोडिले यांनी विरोध केला आणि त्यानंतर हा वाद सुरू झालेला आहे.
सुवर्ण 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 एकच मिनिटात मी मी एम I एमच्या ज्या विरोधी पक्षनेत्या आहेत त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतोय.
सिद्धार्थ
त्यांची भूमिका आपण समजून घेऊया की नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे. बोर्डे मॅडम या ठिकाणी विरोधी पक्ष आहे. ताई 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 काय म्हणणं आहे तुमचं? पोलिसांना बोलवलं इथं,
आमचं एवढंच म्हणणं आहे की महापौर साहेबांनी औरंगाबाद शहराचे खासदार श्री इम्तियाज जलील साहेबांचं सभागृहातर्फे अभिनंदन केलं पाहिजे.
पण जज आता तर ते करणार नाहीत अशा भूमिकेवर मग तुमची भूमिका.
मग त्यांनी केलं नाही तर आम्ही इथून जाणार नाही.
पाच सदस्य तुमचे निलंबित केले, सगळ्यांना निलंबित केलं तरी का असं होतंय का त्यांना डावलं?
तरी पण आम्ही जाणार नाही, तरी पण जाणार नाही. जातीवाद करतायत ते, सरळ सरळ सगळ्यांच्या लक्षात येतं, जातीवादी महापौर आहेत.
पण आता काय म्हणणार, पोलीस मोठ्या प्रमाणात
जोपर्यंत ते अभिनंदन करत नाही तोपर्यंत आम्ही सभागृहातून जाणार नाहीये, तरी जाणार नाही.
कारवाई झाली तरी मागे
आम्हाला इथून हकलून लावलं, आम्हाला मारलं आणलं तरी आम्ही जाणार नाहीये.
इम्तियाज जलीलला आधी पण आमंत्रण पत्रिकेवर नाव नव्हतं
हो, त्यांनी आधी असं केलं, ते असंच करतील म्हणूनच आम्ही हा विरोध करतोय. हॅलो, सरकार सरकार
का वारंवार?
त्यांनी ह्या आधी असंच केलं म्हणून आम्ही हा विरोध करतोय की ते प्रत्येक वेळी असंच करतील. सत्ताधारी आहे म्हणून काय झालं, सत्ताधारी म्हणून सत्तेचा दुरुपयोग करता येते.
आता शिवसेनेचेही या ठिकाणी माजी महापौर आहेत. सर, काय म्हणणं आहे नेमकं या गोंधळावर?
नाही, माननीय महापौरांनी सुरुवातीला सभा चालू होत असताना देशातील सर्व सन्मान्य खासदार जे निवडून आलेत त्या सर्वांचं अभिनंदन या सभागृहाच्या वतीने केलेलं आहे. आणि शहराचे अनेक महत्वाचे प्रश्न असताना सुद्धा मला वाटतं एम I एमच्या माध्यमातून हा मुद्दा हा मुद्दा करून काढण्यात येतोय. अनेक प्रश्न या शहरामध्ये आहेत. मला वाटतं पाणी प्रश्न असेल, इतर असेल, या विषयावर चर्चा
विषय सोडून चंद्रकांत खैरे माजी खासदार यांचे पुतणे सचिन खैरे आहेत. काय म्हणतील सचिन, काय कशासाठी
शहरात सध्या पाण्याचा जो गंभीर समस्या चालू आहे, सगळे नगरसेवक पाण्यासाठी, महिला नगरसेवक सगळे पाण्यासाठी तळमळीने विषय मांडतात.
हा हा विषय मुद्दा म्हणून काढला जातो.
हा विषय मुद्दामून काढलेला आहे, राजकारण करण्यात येतं यांचा.
एकंदरीत काही महिला सदस्य या ठिकाणी आहेत, काय काय म्हणाल, काय बोलणार?
आमचा अभिनंदनाचा ठराव आहे ना पहिले झालेला आहे. सगळ्या देशाच्या सगळ्या खासदारांचा आम्ही अभिनंदनाचा ठराव पहिले केला आहे. हे उशिरा आल्यामुळे हे काहीतरी करून काढताय. आमचा पाण्याचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे. आजकाल आपण बघतोय सहाव्या सातव्या दिवशी कोणाला पाणी.
सिद्धार्थ, आपण तुझ्याशी बोलूया, तू असा संपर्कात राहा. महापालिकेमध्ये औरंगाबादच्या गोंधळ सुरू आहे. सिद्धार्थ गोदाम सभागृहामध्ये उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलूया.